अय यार काय बघायलास?
काय काय नाही हे घर घर बघतोय ना.
बरं का इथं थांब, लय उन्हामध्ये थांबू नको. आधीच कर पण दुराळ झालाय सगळ्या थोबाडाचा. हा आईला जानूला घेऊन आलो. ए ते आलाय की आपला आर्टिस्ट नवीन भाजलेला करपलेला रोहित शर्मा.
कुठं आहे?
तुमचा आवाज नाही का अजून?
मुरलेला का ते?
आल्या गप्प बसा गप्प बसा. ताट घ्या ताट घ्या ताट घ्या. मुरलेला भाजलेला सगळंच काय ते गेले का आता त्याची पूजा बिजा करा.
होय.
माहितीये कोण आले ते? माहितीये कोण आहे?
ती नाही का भाजलेला रोहित शर्मा, करपलेला रोहित शर्मा, मुरू घातलेला मटकीमध्ये रोहित शर्मा.
हा हा त्याला मी बोलवलंय, गपची बोलवलंय त्याला. त्याला काय शब्दान दुखू नका. हा चला. आजा भाई अंदर,
आओ आओ
आजा भाई अंदर.
सासू सोनबाई चला.
हा,
म्हणजे मग स्वागत करा थांबलं तुम्ही आता मग इथं.
हा.
आता तुम्ही आलाव की मोठे कारागीर म्हणून.
हा हा कारागीर काय कारागीर काय मी बांधकाम करीत नाही. कायचा कारागीर कायचं काय.
कारागीर
हा,
बर
हे आम्हाला काय येतंय, गावठी बोला येतंय, गावठी आपलं समजून घ्यायचं
ना.
परंपरा आहे आपली, गावठी परंपरा आहे.
असतंय. हा
घरी नवीन पाहुणा रावळा आला की त्याचं हे असंच आमच्याकडे स्वागत असते.
हो एकदम भारी एकदम भारी.
बरोबर आहे का सासू सुनाय नो?
बरोबर आहे की.
हा, बरोबर आहे.
आज चक्क सासू सुना सुद्धा तुझ्या स्वागताला उभा केलं तिथं.
हा,
हा, त्या सगळ्याच्या नाकाला चुना लावायला असतात.
आता मला चुना लावून नाही दोघांनी.
हा बघा हळ्या चालू केलं बघा चुना लावायला.
हसले हसले हसले.
तोंडावर हान कुठं.
लय हाय त्या बरं का, त्याच्यापासून
हम्म
साखर चारताय बघा मावशी.
हुशार राहायचं बाबा.
ही खाली पडन.
पोट भरम बरं का मग.
नाही.
ते तिकडे सुनबाईला माझ्या.
हा, धरा सुनबाई, घ्या आता.
बाबा कोणत्या तरी दुकानामधून हेअरस्टाईल करून आलास रे बाई, माझ्या पण घाबरायला करायचं या. सांग बरं, कोणत्या तरी एका दुकानात हेअरस्टाईल करून आलास?
हेअरस्टाईल काय कोणाला सांगत असतो काय मी? ते काय सांगायची गोष्ट आहे काय? त्याला नाही का स्पेशल वारीक आहे वारीक. तो काय कोणाचा नाही, ते स्पेशल ते माझ्यासाठी फक्त. ते कोणाला जमत काय या अशी केस ठेवायला? हा
बाई, कताव्यावर भाजलेस बाबा केस.
हा मग तेच म्हणायचं आता काय तव्यावर भागले म्हणजे ते मुरलेले कुरलेले ते वाळे ते करापलेले त्याच्यात ना मग ते करापलेले उगाच म्हणतात का मग? त्याच्यामुळेच म्हणतात ना भाजलेत म्या मेणबत्तीवर.
बाई धर्माई साखर खा,
आता साखर तरी किती खाऊ आतापर्यंत? साखर चारू चारू मग पोट भरलंय. हा हम्म
साखर खावच लागत माय.
किती चार ते पोट भरलंय ना, जेवण नाही पाणी नाही नाही साखर. हा
अरे एवढं मोठ्या ढेरगा फुटाची येळ आली की बाबा किती तरी खातोच.
तुमच्या इथं काय तेलाचा कारखाना आहे का काय हो?
हा का हो, कस काय म्हणला तुम्ही तसं? हा
बाबा मारते पगडल्यावर पगडलास की एवढं मोठं कशाला तेल लावलंस का? उन्हानं ह्या इथून तिथून येताना तेवढा पगडलास का? अगोदरच पगडून आलास तुझ्या घरून, एवढं कोण तेल लावित आहे का? आत्या ए माय आत्या माय गप्पाचा किंवा एक तर आहे का लेकरू उन्हाला आहे का करपून आलंय, पाहुणा आहे की आपल्या घरामध्ये, तसं लेकराला काय म्हणतात व? गबस माय लेकरू गबसा धरा ववळा बया करपून गेलेला तसं म्हणू नका माय. काय बघाय तर लागलंय लहान लेकरू तरी एखादं बरं असून बाबा तसं बघू नको.
मी रडत असतो बरं का, मी रडत असतो मी. मग आता लय झालं मग करपल्याला आणि भाजलेला आणि काय काय लावलंय. हम्म भाजलेला रोहित शर्मा.
तुझं नाव काय रे बाबा? हा, बघा
हम्म मग दुसरं काय नाव असू शकतं का?
धर.
मुरू घातलेला रोहित शर्मा.
साखरच खाऊ घालते दोन तास झाले. खाऊ तरी काय, अरे पोटात कारखाना उगू नाही माया.
मग आता बारी बारीनं झालं की साखर का उगत असते का?
त्याचं नसते उगवत.
मग मी लावली होती दोन एकर मध्ये, उगलीच नाही. अरे बाय बाय हा ते केस एकदा पहिलेच भरपाळलेले ते घेशीन मेणबत्तीन लावशील डोक्याला, काय ते भरपाळून टाकशील. हम्म कळत नाही का?
बया लयच वाकू वाकू बघायला इकून एकाला.
हो ना, बघितले नाही का केस मी आतापर्यंत कधी?
हा बघते भरपाळलेले केस.
काढून देऊ का दोन तीन? नाही. अरे बापू
अयो हाय का खेळता का कुठं ना
खाना आता ते वरपाळलेले आणि भाजलेले म्हणून म्हणून ते उपटलेले केस होऊ नये.
नग नग
वेब सिरीज चालू व्हायच्या आधीच घ्यायचे सगळे केस उपसून रागाच्या भारत,
मग काय उपयोग, काय आहे का उपयोग? उपयोग नाही ना काय मग त्याचा काही.
काहीच उपयोग नाही का?
मग उपटून घेतलं काय जमन का ते राहीन का काय आपल्या डोक्याला? मग मग कुरकुरलेलं नाही, भाजलेलं नाही, वरपाळलेलं नाही, मग काय काय मुरलेलं सुद्धा नाही आजी वय.
मुरल्याला बी राहत नाही मग पुन्हा, मग तर काय नाही, सगळंच कामातून कलम जात आहे.
मग सगळं कामातून कलम होऊन जात आहे, मग काय उपयोग आहे त्याचा काही?
बरं राहू द्या आता, तसं उपटू फिपटू नका, राहू द्या,
भाजलेला करपलेला रोहित शर्मा चला मध्ये मुरू घातलेला चला.
चला.
मग काय.
हाय नमस्कार मित्रांनो, बघा तुम्हा सगळ्यांचा लाडका आता नवीन नवीन I D खोललेला आहे, पण कसं काय चालू आहे धुमाकूळ वाघाचा, बादल्याला करपल्याला हरपल्याला मुरल्याला तळल्याला रोहित शर्मा तुमचा फेवरेट. आपण बोलवलं इकडे वेब सिरीजला आपल्यासोबत. हा आता आम्हाला सगळ्याला आनंदच आनंदच आनंद आहे. पण आता आपण रोहित शर्माच्या काय भावना आहेत ते आता आपण त्यांच्याकडनं थोड्याशा जाणून घेऊ. ते तुम्हाला कसं वाटलं?
तर मित्रांनो मला तुम्हाला एक सांगायचं आहे की बाबा मला एक खूप खूप आनंद, म्हणजे आनंदाचा आनंद वाचा तुम्ही जे समजायचं ते समजून घ्या, पण भरपूर आनंद मित्रांनो मला आज झाला की मला मराठी माणूस यूट्यूब चॅनलवर मला काम करायला मिळणार आहे मित्रांनो. वेब सिरीजमध्ये सगळ्या गोष्टी मला मिळणार आहेत मित्रांनो, मला खूप आनंद वाटतोय. आणि कसं आहे माहिती आहे का, गरीब माणसाला सपोर्ट करणं हे यांचं काम आहे, मला हे खूप आवडलं. त्यांनी मला बोलून घेतलं, मला इथपर्यंत त्यांनी मला काम करण्यासाठी मला याने त्याने आमंत्रण दिल्यासारखं मला बोलून घेतलं, मी पण आलो आणि मला उत्सुकतेने काम करावं असं मला मनापासून वाटतंय आता. आणि भरपूर मित्रांनो काम करणार आहे मी इथून पुढे चालून चालून मी भरपूर व्यवस्थितरित्या काम करणार आहे, त्याचा काय प्रश्नच नाही आहे. आणि माझे व्हिडिओ बघत जा, इथून मागा इथून पुढे जे ना आलंय धुमाकूळ करणार आहे चॅनलवर. आणि जे सबस्क्राईब जर केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करून ठेवा, सगळं करून ठेवा व्यवस्थित. आणि आम्हाला कसं आहे माहिती आहे का, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट एक कारण होऊन जातं की मराठी माणसाला मराठी माणसानी सपोर्ट केलाच पाहिजे नाही का, नाही केलं उपयोग नाही त्याचा. आणि आपले कसे आहे मित्रांनो, मराठी माणसं पुढे गेले पाहिजे, हे तुमची भावना तुम्ही लक्षात ठेवून चला आणि सबस्क्राईब करत चला, लाईक करत चला आणि व्हिडिओला पूर्ण वाच करत चला आणि ह्यो व्हिडिओ पण पूर्ण व्हा. काय अजून काही बोलायचं?
अजून काय हं? अजून काय आता आता खावं पिवं, आता मस्त आराम करावा.
हा मग आता ते करावं लागणार आता इथून पुढे, आता हे करायचंच आहे, वेळ तर आलेलीच आहे, भूक तर लागलेलीच आहे सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो तुम्हाला मला अजून एक सांगायची एक गोष्ट मित्रांनो की मला हे बघू शकता माझा हात, मित्रांनो माझा पुण्यामध्ये रांजणगाव येथे हात गेला होता मित्रांनो माझा. तर मला त्या टायमाला खूप वाईट वाटलं नाही मित्रांनो, तसं काही वाटलं नाही, वाईट तर मला वाटलं पण मी वाईट मानून घेतलेलं नाही. कसं असतंय माणसाने मजबूत राहिलं सगळ्यात चांगलं असतंय. आणि मित्रांनो मला अपंग असून सगळ्या गोष्टी असून मला यांनी कामाला बोलून घेतलं. मी यांचे कितीतरी उपकार केले तरी पण भेटू शकणार नाही एवढं मला वाटतंय सध्या. आणि अपंग माणसाला शक्यतो कोणी जास्त हे करीत नाही आणि ह्या गोष्टीमध्ये करीत नाही. मला त्यांनी बोलून घेतलं, मला खूप वाईट वाईट खूप चांगलं चांगलं वाटतंय आणि मनापासून मला हे काय याचं काही वाईट वाटत नाही सध्या.
ओके,
कशामुळं ते मला यांनी कामाला बोलून घेतलं, मला आता अपंग म्हणण्याचा अजिबात फील वाटत नाही, कारण ही लय महत्त्वाची गोष्ट आहे का, ही लय मोठी महत्त्वाची गोष्ट आहे.
धन्यवाद.
अपंग वाटण्याचा फील वाटत नाही मला, माझ्यावर खूप अभिमान वाटतोय की मी पण या चॅनलवर मला माझे एक नशीब या चॅनलवर आलं, एवढ्या मोठ्या चॅनलवर मला त्यांनी बोलून घेतलं आणि कामासाठी त्यांनी आमंत्रण दिलं थोडक्यात.
तसं काय नाही मित्रांनो, आता तुम्हाला तर माहिती आहे त्याची कॉमेडी वगैरे कशी, त्याचा चेहरा लुक मला खूप आवडला. पण मी ह्या गोष्टी कधी बघितल्या नाहीत, कारण मला त्या गोष्टी बघायची गरज नाही, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे Sangha Marathi Manus हे चॅनल सतत तुमच्या सोबत आहे, गोरगरिबांसोबत आहे. चांगल्या माणसाला तर कुणीही आमंत्रण देतं, चांगल्या माणसाला तर कुणीही बोलवतं, दिसणाऱ्या चांगल्या सुंदर सुंदर माणसाला. पण अशा माणसाला आपण सपोर्ट करणं एक मराठी माणूस म्हणून हे आपलं कर कर कर्तव्य आहे ते, आणि ते पार पाडणं सुद्धा आपली जिम्मेदारी आहे ते.
बरोबर आहे.
तर अशा पद्धतीनं तू असं कधीच स्वतःला आता ते समजायचं नाही हँडिकॅप बिंडिकॅप, एकदम मजबूत समजायचं आहे.
हा मित्रांनो ते लय महत्त्व, जेवढे अपंग का हे आहेत ना माणसं त्यांना मला सांगणं आहे की की बुवा तुम्ही नाही का तुमच्यातली क्वालिटी दाखवत चला, जी क्वालिटी ना तुमच्यातली ती सर्व काही दाखवत चला.
हा हा
असं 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 नका समजू की मला काही येत नाही, मी अपंग झालो, मला इथून पुढे काही येणार नाही. तुम्हाला एक सांगणं माझं एक काय काय आहे की बुवा तुमच्यातली जी क्वालिटी अपंग जरी असतात कितीतरी लोक जे आहेत ना अपंग असून कितीतरी त्यांचे ते क्वालिटी दाखवतात, त्यांचे ते हे करतात. तर ते मला तुम्हाला एक सांगायचं आहे की बा तुमचे कधीच तुम्ही असं फील करून देऊ देऊ नका की मी अपंग आहे, मी असं आहे, मी तसं आहे. पूर्ण क्वालिटी दाखवत चला, पूर्ण हे चलत चला, टॅलेंटेड राहा. हे दुनिया सध्या वर चाललेली तसं तुम्ही वर वर चला.
बघा आपला रोहित शर्मा तुम्ही बघता तितका अडाणी नाही, शिकलेला सवारलेलं आहे, रांजणगावच्या कंपनीत कामाला होता.
आणि
हा, तुम्ही त्याच्या त्या बोलल्यावर जाऊ नका.
हम्म जसं व्हिडिओ मध्ये असतं, जसं रिअल मध्ये असतं, रिअल मध्ये माणूस नसतं. हे तुम्हाला एक सांगणं आहे माझं, हसवण्याचा प्रयत्न करत असतो.
नसतं उगा तुम्हाला ते हसवण्याचा प्रयत्न असते, त्याचा तुम्हाला खुश ठेवायचा प्रयत्न आहे
हा, आणि माझा तर पूर्ण पूर्ण याच्यामध्ये शंभर टक्के देईन मी की तुम्हाला जास्तीत जास्त हसवण्याचं काम करेन.
असं नाही. हा, आणि विशेष म्हणजे आपल्या वेब सिरीजचा मेन लीड ऍक्टर म्हणून ते हिरो म्हणून मिस्टर नवरदेव.
हा, ओके ओके.
कसं आहे, आईचे मोठ्यांचे दर्शन घ्यायचे असते.
हा, आईचं घेतो, सासू सुनबाईचं घेतो.
आशीर्वाद.
नाही नाही, ते त्यांचं नको, त्यांचं का हे घेतो. हा, नाही नाही नाही, तुम्ही नाही, तुम्ही नको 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 नको, राहू दे राहू दे.
तुम्ही काय त्यांच्या उलट. तर हे संस्कार पण मित्रांनो जपले पाहिजे या सगळ्या गोष्टीसोबत.
नाही नाही नाही, राहू दे.
आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, आपल्या मराठी माणसाचे म्हणजे हे अभिमान, मान, सन्मान हे सगळं आपण केला पाहिजे, मान राखला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला आपण मराठी माणसांना धरून चाललं पाहिजे. तर त्याच हिशोबाने आज आमच्याकडे हा नवीन माणूस तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, ॲक्टर म्हणून आज तो मेन लीडमध्ये मी त्याला आज हिरोच्या लीडमध्ये मी त्याला टाकत आहे आणि स्वतः मी डायरेक्शन करणार आहे. तर त्याच्या कॉमेडी धमाल एकदम असे सुपर डुपर व्हिडिओ बघायला तुम्ही सज्ज राहा उद्यापासून.
तुम्हाला म्हणलं ना मी वेगळाच काहीतरी होणार.
वेगळं काहीतरी एकदम धूमधडाका. आज आम्ही हिरोईनीची पण आज एंट्री होणार आहे.
गाला तडाखा.
आता हिरोईनीला आणणार आमचे कामगार आता निघालेत आणि उद्यापासून हे एपिसोड चालू होतील धूमधडाक्यात. तर तुला कसं काय वाटतंय?
मला आहे का एकदम आहे का चांगलं वाटतंय.
मग ते तुम्हाला दोघीला तर भांडणं करायला भेटत नाही आता, सासू सुनाला, मावशीला आणि
हम्म.
नाही भेटत.
त्यांचे गेला त्यांचा चान्स भांडणं करायचा आता.
तुम्हाला आता. होय
मावशी समजू नका माहित तसं समजू नका.
नाही
हा तसं समज.
लय भांडकुदळ आहेत त्या, का सोप्या काय त्या?
करणारच का मया ह्याला चाटाळ आहे का?
तुम्ही आपण किती जरी म्हणलं ना त्यांना भांडण करू नका, हम्म तिथं आहेच ते
हो. नाही नाही नाही, त्या करणारच. हा.
आत वाकड
कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच आहे का काय त्यात काही?
वाकडच का वाबी काहीच नाही.
आता तुमचं गुणगुण गात्याल, पण थोड्या वेळाने बघा.
आपल्याच कुसानी द्या करत्याल.
लय बोलू नको बाबा, तुला वाटतं तसं नाही आम्ही.
तरी आम्ही भांडणच करणार आहे.
तसंच आहे, आहे ते तसंच आहे.
अं.
मला वाटतं तसंच आहे सगळं, त्यात काही बदलच नाही. नाही बाई, हाय
बया भाजलेला रोहित शर्मा,
नाही.
चांगलं एकूणाराची बाजू घेतात.
करपलेला रोहित शर्मा.
नवीन माणूस दिसलं का तिथं फार त्याला चुना लावतात, आणि नवीन माणूस दिसलं म्हणजे दोघी एकत्र
हा.
कशाला कशाला
राहतात.
हो लय
म्हणतात
आणि
चांगलं आहे ती.
आम्ही सासा सुना आणि तुमच्या नाकाला लावता चुना.
आम्ही हाव सासा सुना आणि तुझ्या नाकाला लावता चुना.
नाकाला चुना लावू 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 नाकच पॅक केलंय. मग श्वास कसं घ्यायचा मी? नाकाला चुना, नाकाला चुना. हम्म दुसरं काय लावा? नाही, नको नको.
लयच बोलत आहे माय भलतच.
हा ना,
मग आता नका का बोलायचं?
आणि गावात हिंडा म्हणायचं किती तुमच्या माग माशा येतात म्हणायचं. हे बघा.
बघायला काय
हा ना.
हो माय.
बघा शिंबड बघा काय.